कोणत्या गावचे आपण?
चालू आहे त्यांचा विचार.
तळेगाव बुद्रुकचे का?
तळेगाव नाही, जळगाव बुद्रुक.
जळगाव बुद्रुक.
हो,
जळगाव बुद्रुकचे.
जळगाव बुद्रुक,
जळगाव बुद्रुक, कासारी जळगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरोबर.
जिल्हा नाशिक. हा,
द्या नोट द्या दादा, चला द्या बोनी करा, चला.
करा करा व्यवहार करा. करा बोनी करा टाकायची मला. ही जोडी मागता मित्रांनो, आलेली त्या ठिकाणी.
नाही हो, गरीब आहे.
एकदम गरीब.
बोला दादा,
50,000.
असं नका मागू. मी डायरेक्ट द्यायची किंमत सांगतो, मागू द्या.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो, तो काही विषय नाहीये.
कमी मागणारा तोच घेतो ना.
पण सरळ आहे ठेप्याना मागा. बोनी तुमच्या हाताची आहे. कोणी घेणार? कोणी? तुम्ही घेताय का? हात सोडा, हात सोडा. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपलं.
प्रकाश शांतराम बोडके,
प्रकाश शांताराम बोडके, हे जळगाव बुद्रुकचे, कसारी जवळ आहे जळगाव बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बोडके. बरोबर बरोबर.
बरोबर आहे दादा? बरं, चला बोला बरं. बोनी तुमच्या हाताची आहे.
सांगितले ना त्यांनी आता 50.
किती सांगितले? 50. बर, मी सांगितले 85,000.
85,000 रुपये.
हो, तसं सांगायचं का?
भरपूर अंतर आहे अजून.
फक्त बोनी करायची तुमच्या हाताची. नवा माल आहे आणि जेवढ्याला दिले तेवढ्या सीझन मध्ये आम्ही दसरा झाल्यावर परत घेऊ. शब्द आहे माझा.
जोडी पण एक नंबर आहे.
हो, बैल बघा. हा बघा, बैल बघा.
जोडी पहा ना, जोडी चांगली नसेल.
लांबे लचके बैल आहे ना, दोघं सारखे आहे ना. कुठं गोम बट्ट भाऊ रासला गोरे परत घेऊ ना.
जोडी एक नंबर आहे मित्रांनो. आलेले शेतकरी 50,000ला पहिले मागणी केलेली.
हा झाले तुमच्या वयाचे नाही झाले बाबा अजून.
होईल व्यवहार.
हा, ते नाही झाले पण मग आता
हा गोरे बी चांगले आहे ना, नवा माल आहे. 5-7 वर्ष बदलायचं काम राहणार नाही.
या इकडे या.
या इकडे या,
कैलास तुला घ्यायचे का?
बोला. या काका पुढे या.
बोला बोला
काय वैभव शेठ?
बोला बोला. नाही घेता का तुम्ही? कोण? आता तुमचं चालू आहे ना, आम्हाला काय लागेल?
बरोबर
बोला.
बरोबर बरोबर.
इकडे
मोठे बी म्हणता, छोटे बी कस्टमर तुम्ही चांगले बैल नाही.
मग हे 55,000.
बर दादा, 55,000 मागणी झाली.
55,000 रुपये केलेत.
50ला मागितले, 55ला मागितले, मागू द्या.
मागू द्या.
बोनी त्यांच्या हाताची आहे, आपण त्यांना जमवून देणार.
बरोबर.
दादा घ्यायचे तुम्हाला मनापासून.
100%.
71 माझे राहू द्या, तुमचे बी 55-60 राहू द्या. एकच शब्द बोलतोय, 65,000 रुपये द्यायचे मनापासून तुम्हाला, फक्त द्यायचे मनापासून. म्हणून जळगाव बुद्रुकला चालले पहिलं. अय इकडे बघा रे.
बैल जून झाली इकडं.
बोला दादा, बैल बघून मागा.
आम्हाला गरीब आहे ना, पोरा सोराचं काम आहे आमचं बरं का.
अहो ते तर काय अडचण, मी काय म्हणतो, बोली करून देतोय ना, शब्दाला किंमत आहे का नाही? कधी आजपर्यंत झालं नाही, लबाडी होणार पण नाही.
बोली करू ना आपू, तुमच्या घरी जा चुकून घ्या ना. बोली करू ना आपू, बोली करू ना. बोली करणार का झोपायची?
दादा तुमच्या हातात घ्या ना पहिलं.
तिला मागताय शेठ.
55,000 मागणी झाली.
55,000ला मागणी केलेली आहे त्यांनी.
बरं आमच्याकडे बदला आहे.
मी सायरे. हो चालेल, बदला करून घेऊ. कोणतं गाव तुमचं?
बाणगावचे आहे दादा.
बांधगाव.
मानगाव टाकळी. बरं ठीक आहे.
हा, झुपून झुपून द्यायचे.
बरं बरं चालेल चालेल.
ते हा म्हणता झुपायला हा म्हणता ना.
थांबा 2 मिनिटं थांबा, फक्त व्यवहार चालू आहे, 2 मिनिटं थांबा. त्यांची नोट गेली, तुमचा व्यवहार करू. बैलांचे फोटो आणले का?
एका बैल त्याचे, एका बैल त्याचे.
इथं आणले का बैल?
हा.
बर या इकडे उभे राहा.
यांना द्या पहिले, यांचा करा व्यवहार.
60,000.
हा अहो तुम्ही 60 सांगा, 62 सांगा, पण तुम्हाला द्यायची किंमत सांगितली मी.
तुम्ही द्यायचे पर्यंत सांगून राहिले.
दादा 60,000
सांगितले आम्ही
तुम्ही बी ना.
म्हणताय ते,
60,000ला.
60,000 सांगितले आम्ही आता.
बरोबर
इतकं फरक नाही पडत दादा. मी तुम्हाला द्यायचे, मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो.
बरोबर आहे.
आणि तुम्ही मी काय म्हणतो, मी सौदा केला का तुमच्या संग?
आता तुमचे 65 राहिले आणि आमचे 55 राहिले, आम्ही बरोबर 60 केले आता.
बैल बघा अगोदर, तुम्हाला व्यवहार जर केला असेल तर मग मला सांगा. बैल बघून मागा ना. कोण देत आहे 30,000च्या भावांना? नावा मारे ना. आता कशी ताकद पाहिजे?
ताकद नाही द्यायला. आम्हाला नेऊन ते चालले तर बरे, नाही तर मग पडले आमच्या अंगावर.
वा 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 वा, तुम्ही कशासाठी घेताय? चालासाठीच घेताय ना?
चालतील का ते?
नाही चाललं तर मी बांधलेलो आहे ना.
पहा बरोबर, आमची पेरणी नाही झाली हो, मग तुम्हाला ते बैल आणू आम्ही ओढून.
हो शब्द आहे, पेरणी मानतो. अहो मी काय म्हणतो, तुम्हाला 4 बैल बांधून देईल, पेरणी नाही झाली तर. खोटा धंदा आम्ही करत नाही आणि आम्हाला तसं चालत नाही. आजपर्यंत कोणाची ओरड आलेली नाही शेतकऱ्याची.
बरोबर.
हा हा सोडा. बोला दादा, मारायची मनापासून तुमची बवणी तुमच्या हाताची आहे.
60ला मारा, चला. मारा ना, जाऊ द्या.
60ला मी 61ला नाही देणार मी.
60ला बरोबर आहे.
डायरेक्ट 71चे तुम्ही घेणारे माणसं आहे म्हणून.
आता सांगितलं, आमची एवढी अपेक्षा आहे तुम्हाला सांगितलं.
बर ते म्हणता अपेक्षा झाली माझी.
बरोबर
बरं धन्यवाद करतो आपण. 60ला आणि 61ला बंधू आपण देऊ शकत नाही. शेवट फायनल 65,000 घ्यायचे आपल्याला बैलांचे.
बरोबर.
हो फायनल घ्यायचे. चला ठीक आहे. चला बघा दादा, कुठे आहे ते बदले आले, कुठे आहे?
येतं ते समोर, ते ते तिकडे ते समोर.
बोला त्यांना, बोला. बघा दात बघा.
टिपडी हो इकडे या ना.
काठी कुठे आहे रे? काठी कुठे आहे?
दे नोट, चला.
द्या नोट द्या.
द्या हो नोट द्या.
बापरे, पसंत म्हणजे
पसंत असेल दे, नाही तर आम्ही तू सांगशील अजून.
हो तो काही विषय नाही.
पहिले हाकलून द्यावं लागतं ना.
ए बेटा मग वा वा वा, जर घेताय तुम्ही कशासाठी घेताय? त्यांना आकडा बेटा कोणता मागताय ते? 21ला 22ला नाही भेटणार, 25,000 घ्यायचे दादा. कोणतं गाव तुमचं? हा 26 सांगितले होते, 25,000 रुपये सांगायचे.
इसव इसव.
या इकडे पुढे या,
बरोबर, या इकडे या.
या पुढे या. तुमचं नाव सांगा. ए बैल आणणे सोडून इकडं. विष्णू भाऊसाहेब बाहेर.
हा ये मागू द्या मागू द्या.
21-22ला मागताय. चांगला बैल आहे, गावठी बैल आहे, मारणारा नाही, चालणारा बैल आहे, चांगला बैल आहे.
बरोबर.
गाव कोणतं तुमचं दादा? विष्णू भाऊ इसवाळचे आहे ते, पानेवाडी इसवाळ का?
हो हो.
हा बरं, हे 21ला 22ला मागताय. कुठं होणार 21ला 22ला बैल?
21-22 ला मागताय.
कुठे पुढे कुठे बैल रे? कुठे पुढे बैल? बघा बैल बघा, क्वालिटी बघा बैलाची. मारक्या भाषेचा मालक नाही रे. पुढे वर काठी रे इकडं. बर विष्णू दादा, बरं विष्णू भाऊ कुठे गेले? चला बोला विष्णू दादा, बोला तर. बरं बोला बरं. चला बोवणी करायची तुमच्या हाताची. डायरेक्ट फायनल 25,000 बोललोय दादा मी.
फायनल 25,000 रुपये.
हो मारायची ताप. बर कितीला घेता? हात काढा खिशातून, हात काढून घ्या.
बोला बोला युट्यूब चालेल.
बोला.
बोला.
बर, 22 ला मागताय दादा.
22,000ला.
बरं, आई 24 ला थाप मारायची का? द्यायचा का मनापासून तुम्हाला घ्यायचं आहे म्हणून?
22 केले ना.
हा.
नाही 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 नाही
नाही देत 23,000ला.
चला मारा हो शेठ, करा करा व्यवहार करा.
दादा 23 ला म्हणताय ते.
बोनी करून घ्यायची आपल्याला, मारा 23ला.
असं करता का? बोनीच्या टायमाला द्यायचं असं बरं, सगळ्यांचं म्हणणं आहे.
करा करा करा, 100% शेतकरी माणसं देऊन टाकायचं
22 22
बरं, मान्य आहे का तुम्हाला?
लवकर.
22.
करा करा, चला हे शब्द बोलून द्या.
बरं, फक्त मुलाचा शब्द केला, बोनी तुमच्या हाताची आहे,
चला
नाही हो, नाही, 22च.
उजव्या हाताने बोनी करतोय. खरंच सांगतो, आता एंट्री झालेली आहे बाजारामध्ये.
मारा मारा, करा बोनी करा.
नांदगाव बाजारात आत्ताच आपण आलेलो आहे.
बरोबर
फक्त विष्णू भाऊंनी मागितलाय 22,000चा, 25 सांगत होतो, 24 बोललो.
बरोबर,
मुलाचं म्हणणं आहे 23,000चा शेअर बिल द्या.
देऊन टाका हो.
बरं, मान्य आहे तुम्हाला?
22.
बरं, हे धन्यवाद करतो यांचं पण मागू द्या, काही विषय नाही, काही विषय नाही.
तो बैल कोणाचा? तो कोणाचा बैल आहे तो?
द्या नोट, द्या, द्या नोट. बरं, दिला 23,000 तुम्हाला.
गाडी 22 करून टाक.
चला, आपले पा.
नाही हो, ते आपले हे दोन नका कडे तिकडले.
कोणत्या बरं, पुढे ना ते.
नाही नाही नाही, 22च.
बर, मी काय म्हणतो, तुम्हाला मान्य आहे का विष्णू भाऊ?
22.
आहे का मान्य तुम्हाला?
हा, 22ला.
22ला 22.5ला पण नाही.
नाही हो, 22ला माल पाहिजे.
हे घ्या तुमची नोट घ्या, काही विषय नाही, नोट घ्या तुमची. चला, 22ला 22.5ला देत नाही, फक्त मुलाने शब्द दिला 23,000चा म्हणून आपल्याला बोनीच्या टायमाला द्यायचा आहे.
काय हजार रुपये पाहू राहिले तुम्ही?
हा
मा करा हो दाद्या, लाव शेठ, करा हो दाद्या मोरा काहीतला.
भाडं थोडं तर जाणारच. मग दुसरं खाऊन घेईल.
हो शेठ, छोटू शेठ,
थोडं जातात.
थांबा मी बोलतो ना.
मी परत दिले. मारायची का वेळ?
इकडं शेठ ते मारून दे 23ला करा.
मारायची का?
लय हा लय इकडे या.
23ला झाला का? बरं, सांग म्हणा, घे म्हणा पैसे.
लय दादा इकडे नोटला लय करा व्यवहार करा.
बरं दादा, शब्द गेला 65ला मारायची का मनापासून?
लय खलील भाऊ 23 मार दे. लय नोट ले घे, नोट यांच्याकडून घ्या.
कोण देतंय बाजारामध्ये? हा बोला बोला. हा बैला बैला बी लांब आहे ना आता पाहायला तुमचे काम झाले. मी शब्द तुम्हाला पैशांना व्याज नाही, माझ्या बैलांना भाडं नाही, फक्त एक द्यायचे मला अंगावच्या बाजारात म्हणून तुम्हाला मनापासून देतोय. नाही कमी करू नका, मग 71,000 द्या फक्त बोनी.
बरोबर आहे, कारण आम्हाला भाडा तोड आहे, आम्ही शेतकरी माणसं आहे.
हा म्हणून म्हणतोय तुम्हाला फक्त मनापासून शेतकरी माणसं म्हणून.
नाही आम्हाला त्याच्यातलं काय अपेक्षा हे नाही, फक्त आता तुमच्या भरोशे हो, तुमच्या भरोशे हो, तुमच्याच भरोशे होय.
अहो हो ना, फक्त भरोशावर घेताय ना, फक्त भरोशावर घेऊन जा बस. शब्दाला किंमत आहे,
बरोबर
फक्त तुम्ही आता
दिलेले 65,000ला थाप मार.
5-8 हजाराला.
65,000 दिले. करा इकडे तिकडे.
म्हणजे बरं एक काम करा मग 70 जळगाव बुद्रुक.
आम्ही तुम्ही
हो बरं दादा, मारायची मनापासून तुमची इच्छा आहे का?
नाही, बैल चांगले खात्री रे, ठोक ठोक तू ठोक.
आहे का फक्त मनापासून तुम्हाला? हा, बरं आणा बैल, आणा रे इकडं, आणा बैल इकडं.
ला इकडे लया.
चला दिले मनापासून. हा
हो काका.
आहे का मान्य आहे का? फक्त बोली तुमच्या हाताची म्हणून म्हणतो. एकदा परत नाव सांगा तुमचं, इकडे बघा, परत एकदा नाव सांगा तुमचं.
नाव सांगा इकडे.
इकडे या, पुढे या, नाव सांगा.
प्रकाश बोडके.
प्रकाश दोनला 65,000 71,000चे होते, पण हे 65,000ला दिलेले.
प्रकाश बोडके. बरोबर
मान्य आहे दादा? हा इथं झोपून घ्यायचे, चाकं बांधून घ्यायचे, पैसे द्यायचे. हा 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 मी काय म्हणतो, आता एक काम करा, 25.
बरोबर. चला मारा थाप.